कुत्र्यांचा प्रश्न मगाशी झाला.
पण ते कोण करत नाही, त्याच्यावर अंमलबजावणी कोणच करत नाही अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
या कुत्र्यासाठी काहीतरी करा बंदोबस्त, गल्लोगल्ली पोरं घरात फिरू शकत नाही असा प्रकार झालाय.
चला,
मुंबई
झालं, बसा. तुमचं ऐकलंय, बसा बसा. चला, झालं ना तुमचं ऐकलं ना, ऐकलंय ऐकलंय.
महाराष्ट्रामध्ये कुत्र्यांचा हैदोस आहे साहेब, आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत तरी त्याच्यावर काही कारवाई करत नाही. सरकार काय करतं?
सांगितल्या पद्धतीनं त्या परिसरामध्ये वन अधिकारी जाऊन पिंजरे लावतील आणि मी मगाशी नमूद केलेलं आहे अब्दुल सत्तार साहेबांनी की खात्री नाही, एखाद्या आमदारांनी पत्र दिलं किंवा फोन केला तरी सुद्धा त्या ठिकाणी पिंजरे लागले जातील.
चला मग साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐका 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 ऐका, अरे ऐका ऐका. बावनकुळे साहेब बोलतात, दोन मिनिटं ऐकून घ्या ना, ऐकून घ्या. बरं घ्या.
महोदय, अध्यक्ष महोदय, बिबट्याचा प्रश्न जटिल आहे, हा थोडाफार जटिल असं मी समजतो, पण त्याच्यापेक्षा जटिल प्रश्न कुत्र्यांचा आहे.
काय पद्धत आहे ही?
कुत्रे कुत्र्याने एवढा हैदोस घातलाय, सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय कुत्र्याला घेऊन कुठेतरी ठेवा, पण ते कोण करत नाही, त्याच्यावर अंमलबजावणी कोणच करत नाही अध्यक्ष महोदय.
तो झाला मगाशी, तो झाला मगाशी, तो मगाशी झाला. कुत्र्यांचा प्रश्न मगाशी झाला. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
या कुत्र्यासाठी काहीतरी करा बंदोबस्त, गल्लोगल्ली पोरं घरात फिरू शकत नाही असा प्रकार झालाय.
चला
मुंबईमध्ये लहान पोर
चला चला चला, एक मिनिट बसा खाली, बसा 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 खाली बसा. अरे एक मिनिट बसा ना, साहेब बोलतात ना, बसा खाली, बसा खाली बसा.
माननीय माननीय अध्यक्ष महोदय, एक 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 मिनिट, एक मिनिट,
ऐका ऐका, झालं, बसा. तुमचं ऐकलंय, बसा बसा. चला, झालं ना तुमचं ऐकलं ना, ऐकलंय ऐकलंय. खाली बसा. चला चला,
माननीय अध्यक्ष महोदय,
त्यांना खाली खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
नाही माननीय अध्यक्ष महोदय, सभा
हा बोला बोला, खाली बसा. हे बघा तुमचं ऐकलंय, खाली बसा आता आपण.
एक मिनिट एक मिनिट
हा,
नाही बोलूच द्यायचं आहे. माननीय अध्यक्ष महोदय,
काय पद्धत आहे ही? ही काय पद्धत आहे? नाही नाही, चला चला, बावनकुळे साहेब आपण बोला बोला बोला. हा चला,
नाही, गा गल्लोगल्ली लोकांना दहशत आहे, हे बिबट्यांची तर शेतावर दहशत आहे, पण आज साम-, सामान्य जनतेला प्रचंड दहशत आहे. मुंबईमध्ये जा, कुठेही जा, जिथे तिथे ऑल ओव्हर देशामध्ये कुत्र्या, महाराष्ट्रामध्ये कुत्र्यांचा हैदोस आहे साहेब, आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत तरी त्याच्यावर काही कारवाई करत नाही. सरकार काय करतं?
चला ठीक आहे,
सरकारने याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे असं माझं मत आहे.
झालं, बसा बसा, झालं, ऐकलं ऐक ऐकलंय, चला बोला सर.
आणि यांच्या कुत्र्यांना उचलून त्यांच्यासाठी त्या कुत्रे प्रेमी कोण असतील त्यांना मला तिकडे नेऊन त्यांना खायला घाला, त्यांना खायला तिकडे घाला.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
मान्य अध्यक्ष महोदय,
पिंजरे.
हा बोला,
माननीय, अरे एक मिनिट, एक मिनिट, मी सांगतो, मार्क काढून
बसा बसा,
बसा बसा. मान्य अध्यक्ष महोदय, माननीय सर्व सदस्याच्या भावना लक्षात घेऊन मी वनमंत्री वनमंत्री महोदयाला विनंती करतो की उद्यापासनं सहा दिवस अधिवेशन आहे.
ऐक,
प्रत्येक दिवशी एक विभागाची बैठक, विभागाचे आमदार, त्या विभागाचे वनचे अधिकारी आणि काही आमचे अधिकारी, जिल्हाधिकारी वगैरे बसून त्या त्या विभागाचे प्रश्न वेगवेगळे आहे.
हा
त्यामुळं माननीय वनमंत्र्यांना विनंती आहे की उद्यापासनं एक एक विभागाच्या जर बैठकी लागल्या तर त्या पाच दिवसात सर्व बैठका घेऊन, तर मला वाटतं की त्या त्या भागातले प्रश्न वेगवेगळे असल्यामुळं एक बैठक, पाच बैठक, सहा विभागाच्या सहा बैठका माननीय मंत्री महोदय घेऊन हे सर्व प्रश्नाचं निराकरण करतील अशी त्यांनी असं अशी त्यांना विनंती आहे. दुसरं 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 नाही नाही विभागाचा मी सांगतो ना, ऐका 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 एक मिनिट ऐका नाही ऐका नाही.
बसून बोला, बसून.
असा इथे लक्षवेधीमध्ये हे प्रश्न, आपले प्रश्न जे आहेत, मलाही त्या ठिकाणी सभागृहात इतके वर्ष झाले तुम्ही आहेत, लक्षवेधीने असे प्रश्न काही काल निघ निकाल निघणार नाही. त्या त्या विभागाचे आमदार, त्या त्या विभागातले अधिकारी, महसूलचे, फॉरेस्टचे दोघे अधिकारी, एखाद्या वेळेस मी त्या बैठकीला राहील, पण त्या त्या भागातल्या अधिकारी आणि विधानसभा सदस्य, परिषद सदस्य यांची बैठक माननीय वनमंत्री वनमंत्री आणि मी दोघेही आम्ही घेऊ आणि त्या त्या भागातले जे काही प्रश्न आहे या अधिवेशन संपण्यापूर्वी सर्व प्रश्नाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. दुसरं, कुत्र्याबद्दल कुत्र्याबद्दल आताच आपण लक्षवेधीमध्ये सांगितलं की माननीय स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी शहरी जे आपले त्या ठिकाणी कसा व्यवस्था करायच्या आणि दुसरं ग्रामविकास मंत्री, मग अशीच माननीय निलेश राणे जी आपण चर्चा केली ती नोटही गेली आहे, त्याची बैठक त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री घेणार आहेत.
चला चला आता पुढे जाऊ. आता शासकीय कामकाज घ्या.